हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आणि आज आहे बुधवार, तर दुपारचे एक वाजत आलेले आहेत, पण फौजीसाहेब काही अजून आलेले नाहीत घरी. ते जेवायला दुपारी एक वाजता येतात, तर आज थोडासा उशीर होतोय त्यांना असं वाटतंय. तर आज आम्हाला जायचं आहे दुपारी युनिटमध्ये, आर्मी कॅम्पमध्ये जायचं आहे आम्हाला, कारण की आज क्रिकेट मॅच आहे, तिथं पाहण्यासाठी बोलवलं आहे. मग तिथं आज आम्हाला दुपारी जायचं आहे. पण फौजी साहेब आधी घरी येणार, मग ते जाणार आणि मग आम्हाला आत युनिटमधून गाडी न्यायला येते इकडं. तर असं आहे. पण आता फौजी साहेब येतील तेव्हा आम्ही जेवण करून मग बाकीची कामं वगैरे आवरून मगच आम्ही जाणार. ठीक आहे, तर तुम्ही माझ्यासोबत पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सोबत राहा, पुढचा व्हिडिओ नक्की वॉच करा. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आता, आणि आता मला बाकीची सगळी कामं आवरलीत, मी किचन वगैरे सगळं साफ करून ठेवलं आहे. मग आता मला लवकर आवरायचं आहे, कारण की तीन दहाचं टायमिंग दिलेलं आहे गाडी येण्यासाठी, तर त्याच्या अगोदर आवरून खाली गेलं पाहिजे, एक पाच दहा मिनटं अगोदर. तर ठीक आहे, तर मग मी आवरते. आवरून झाले आत्ता, तर मग मी आता खाली जाणार आहे आणि खाली आली की गाडी आली की मग गाडीतून बसून मग आम्ही पुढे आत युनिटमध्ये जाणार. ठीक आहे.
जत्राला गेलो तेव्हा सात पातळ्या दिली
व्हिडिओ काढताय काय?
आजीचा.
गुजरातला आलेत आजी.
मग ना जावाई म्हणे ना आता कवा आले असते, पण बरं झालं मरणाच्या काठी आल्या, पण घरी किती ताण आहे,
तिकडच घ्या, माझ्याकडे घेऊ नका. आजीला दाखव.
घरी किती ताण आहे पहा ना. आज लय बाय कांदे लावायला, कांदे कापायला.
नंतर आम्ही गाडीमध्ये बसलो आणि गाडीमध्ये बसल्यावरती ह्या ताईंचा मुलगा एकांश नाव आहे याचं, तर ह्याला बघितलं ना मला स्वयंचीच आठवण येते, से डिक्टो त्याच्यागतच दिसतो हा जरा कमी, म्हणून मला स्वयंचीच आठवण येते. परत आम्ही युनिटमध्ये पोचलो, सगळ्यांनी मस्त असे फोटो वगैरे काढलेले तिथे. परत मॅच चालू झाली.
नाश्ता वगैरे करून घेतला सगळ्यांनी. वडापाव आणि पाणीपुरी होती तिथं, मग सगळ्यांनी एन्जॉय करून घेतला. पाणीपुरीचा स्वाद घेतला, परत वडापावचा स्वाद घेतला. आजींनीही खाल्ला. आजींना विचारलं कशी आहे आतली पाणीपुरी, तर त्या बोलल्या मी असलं नाही खात आतलं काहीसुद्धा. <laughs> तर म्हणजे असं बाहेरचं काही खात नाही त्या म्हणत होत्या. भाजी भाकरी मला छान वाटते. आणि ही चिमुकली ना दुसऱ्या ताईंची मुलगी, ही ना इतकी हसत होती ना, ती मोठ्या लेडीजची ॲक्टिंग करून दाखवत होती, मोठ्या लेडीज कशा हसत होत्या त्या, तर तिची ॲक्टिंग पहा. तर मी आत्ता आले युनिटमधून आणि आत्ता युनिटमधून आल्यावरती मॅच खूपच छान झाली. आणि जे ह्या टीममध्ये होते ना, जे टीम होते ना, ती टीम विनर झाली. तर मी कंपनीचं नाव नाही घेऊ शकत, कोणती कंपनी विनर झाली कोणतीही झाली. तर मग पण टीम छान खेळली, दोन्हीकडचे पण प्लेयर्स छान खेळले. आणि आता तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती की थंडीमध्ये जर तुमच्याकडे जर जास्तच थंडी असेल ना, तर तुम्ही एक वस्तू तुम्ही मागवू शकता. ती म्हणजे ह्यांनी आणलेली, पण मला ती कधी आणलेली माहिती नव्हती, ह्यांनी डायरेक्ट घरी घेऊन आलतेत, पण ती तुमच्यासाठी पण उपयोगी पडेल. मी तुम्हाला एक ती गोष्ट दाखवते ती कशी आहे ती, म्हणजे खूप छान आहे. पहिला पहिला आणली ती मला आवडलेली नव्हती, पण परत परत त्याचा उपयोग जास्त करायला लागला की बाबा भरपूर थंडी आहे गुजरातमध्ये, हे असायलाच हवं. दिक जिकडे जिकडे ही थंडी आहे ना जास्त, तिकडे तिकडे ती वस्तू असायलाच हवी असं वाटायला लागले आता. आता मग मी तुम्हाला ती गोष्ट दाखवते काय आहे ते. रूम हीटर आहे. रूम हीटर ह्यांनी ऑनलाईनच मागवलं आहे. त्याची लिंक मी घेऊन तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, पण तुम्ही ती गोष्ट अगोदर पाहून घ्या. मी तुम्हाला दाखवते ती गोष्ट. रूम हीटर हा ह्यांनी ऑनलाईनच मागवला आहे. तर मग हा फ्लिपकार्टवरून आलेला आहे. तर मग ह्याचं कसं यूज करतात हे मी तुम्हाला सांगते. ह्याच्यात तीन स्टेप आहेत. तर पहिली स्टेप, दुसरी स्टेप आणि तिस तिसरी स्टेप. जर तुम्ही खाली झोपलेलं असाल, रूममध्ये लावलं असेल तर तुम्ही तिन्ही स्टेप लावू शकता, कारण की रूम गरम होण्यासाठी. जर तुम्ही जेव जेवताना जर लावलं असेल किंवा तुम्ही ब बसला असाल चहा वगैरे पीत, तर तुम्ही खालचे दोन स्टेप लावू शकता किंवा वरचे दोन स्टेप्स लावू शकता. तर मी तुम्हाला ऑन करून दाखवते. तर ही खालची स्टेप आहे, इथली खालची स्टेप. इथं वरती आपल्याला बटन दिलेलं आहे, म्हणजे कुठलं कुठले स्टेप आहे तिथं ते चिन्हसुद्धा दाखवलेलं आपल्या. ही फर्स्ट आणि ही सेकंडवाली, असे तीन हे काम करते, म्हणजे तिन्हीकडून पण आपल्याला ऊब देते तीन स्टेपवरून. जशी आपल्याला जितकी हवेशी पाहिजे ऊब तेवढे आपण घेऊ शकतो, तेवढं आपण इथं मेंटेन करू शकतो. जर तुम्हाला फिरवायचं असेल ना, टर्न करायचं असेल ना, तर मग तुम्ही हे रेड बटन दाबून सुद्धा तुम्ही असं टर्न करू शकता.
पाहू शकता तुम्ही कसं हे टर्न करते आणि खूप छान ह्याचा उपयोग होतोय. पहिला पहिला जेव्हा हिने आणलं ना तेव्हा मला असं वाटायचं उगाचच पैसे घालवले, काय काम होतं ह्याचं, काय गरज नव्हती. पण परत परत असं वाटायला लागलं की बापरे खूपच थंडी, हे आणलं ते एका दृष्टीनं बरंच आहे, बरं झालं हे ह्यांनी घेऊन आले. तर खूप छान ह्याचा उपयोग होतो. हे जेव्हा ड्युटीला वगैरे जातात त्यावेळेस आम-, त्यावेळेस जेव्हा घरी येतात ना तेव्हा खूप गारटून वगैरे गार-, गारटलेले असते, त्यामुळे हे घरी लावलं ना त्यांना तेवढंच बरं वाटतं. म्हणून ही खूप छान गोष्ट आहे, तुम्हीही घेऊ शकता. ह्याची प्राईस मला माहिती नाही, मी त्यांना विचारून मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन मी तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही जाऊन पाहू शकता. ठीक आहे, तर मग तुम्हाला गोष्ट आवडली की नाही हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता मला घरी असल्यावरती स्वेटरसुद्धा घालायची गरज नाही. पूर्ण रूम ही सगळं आपण दरवाजे वगैरे बंद केले ना तर पूर्ण रूम ही गरम करून ठेवते. आणि जेवताना सुद्धा आम्ही हे लावूनच जेवतो, कारण की दुपारची सुद्धा एवढी थंडी वाजते, वारं खूप सुटलेलं असतं, म्हणून आम्ही दुपारचं सुद्धा ही लावूनच जेवतो. असं आहे. मग मला तर हे प्रोडक्ट आवडले, तुम्हाला जर ह्याची लिंक पाहिजे असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर हे बंद करताना सुद्धा असं करता येते. तर मी हे चालूच ठेवते, कारण की आता मला रूम गरम करून ठेवायचे, कारण की खूप थंडी वाजायला लागली.